हा प्रश्न आहे मिमी यांच्याकडून. गेल्या काही दिवसात तुम्ही घराला राहण्यासाठी सुरेख आणि छान बनवण्याबद्दल बोलत होता, पण कौटुंबिक हिंसेला बळी पडलेल्यांसाठी घर ही काही चांगली जागा बनू शकत नाही आणि सुटका पण होऊ शकत नाही.
हे पुरुष तक्रार करतायत की स्त्री?
मिमी महिलेचं नाव वाटतंय.
महिलेचे शब्द वाटतात.
लेबेनॉनमध्ये याला बळी पडलेल्यांची संख्या मार्च 2019 पासून 100% वाढली आहे आणि हेच संचारबंदीनंतर इतरत्र जगातही घडू लागलंय. त्यांना आपण या कठीण प्रसंगात कशी मदत करू शकतो आणि या काळातून तरून जाण्यासाठी ते काय करू शकतात?
कौटुंबिक हिंसा, मला वाटलं पुरुषही असू शकतो, कारण स्त्रिया पुरुषांपेक्षा अधिक तंदुरुस्त असतात, म्हणून मला वाटलं की पुरुष तक्रार करतोय की काय, पण अजूनही स्त्रीच आहे दुर्दैवानं. हे पहा, आम्ही हेच बदलण्याचा प्रयत्न करतोय, जगसुद्धा हेच बदलण्याचा प्रयत्न करतोय, कारण एका स्त्रीच्या काही निसर्गानं दिलेल्या जबाबदाऱ्या असल्यामुळे आपल्या सगळ्यांना जन्माला घालण्यासाठी, त्यामुळे काही सामाजिक फरक आहेत जे कालांतरानं वाढत गेले. या गोष्टींचा काही समाजांमध्ये अगदी वाईट प्रकारे दुरुपयोग करण्यात आला आहे. अगदी सगळीकडेच, सगळेजण नाही, पण सगळीकडे हे घडलेलं आहे. काही ठिकाणी याला धार्मिक पाठिंबा दिलाय, काही ठिकाणी खुली सूट देऊन ठेवली आहे. एखाद्या स्त्रीवर वर्चस्व गाजवून तिचं शोषण करणं हे व्यक्तिगत लोक कायमच करतील, जरा एवढं लक्षात घ्या. फक्त स्त्रीबद्दल नाही आहे, व्यक्तिगत लोकांची त्यांच्यापेक्षा कमी शक्ती असलेल्या कोणाचंही शोषण करण्याची प्रवृत्ती असते. जगभरात सगळीकडे हे घडायचं आहे. सुदैवानं आता भरपूर कमी झालंय. जेव्हा आम्ही मोठे होत होतो तेव्हा दररोज तुम्हाला शाळेत मार पडण्याची शक्यता असायची, जवळपास दररोज.
का तुम्ही एका लहान मुलाला मारताय? साधं कारण म्हणजे ते तुमच्यापेक्षा लहान आहेत. छडीशिवाय मूल बिघडतं असले शब्द तुम्ही ऐकले असतील.
They can spoil the child, something, something.
तर तुम्ही त्यांना मारताय ते तुम्हाला त्यांच्यापेक्षा काहीतरी जास्त समजतं म्हणून नाही. तुम्ही त्यांना यासाठी मारत नाहीये की तुमचा विकास झालाय आणि त्यांचा नाही आणि तुम्ही त्यांच्या विकासाचा छडीनं वेग वाढवणार आहात, केवळ यामुळे की ते तुमच्यापेक्षा लहान आहेत. असं का आहे की जेव्हा ते मोठे होतात तेव्हा तुम्ही त्यांना मारत नाही? कारण आता तुम्हाला परिणाम माहिती आहेत काय होतील म्हणून. म्हणून त्याचप्रमाणे ते कोणाला ती स्त्री आहे म्हणून मारत नाही आहेत, ते त्यांना मारतायत कारण त्या शारीरिकदृष्ट्या अशक्त आहेत त्यांच्यापेक्षा. पुरुषाच्या तुलनेत आकारानं आणि शक्तीनं कमी साधारणपणे. म्हणून हे शोषण अशा कुणाचं जे तुमच्यापेक्षा अशक्त आहेत शारीरिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, कुठल्याही प्रकारे जर तुम्ही अशक्त असाल तर तुम्हाला मार पडतो.
You get rubbed around.
एकदा मी एक प्रकारचा लोकांचा समूह होता मलेनाडूमध्ये, शिमोगाच्या जवळ पश्चिम घाटात एक प्रकारचा कॅम्प होता. आणि ही अगदी खूप पूर्वीच्या दिवसांची गोष्ट. कुठल्या प्रकारचा योग शिकवला जातोय आणि त्यांनी मला तिथं एक दिवसांसाठी बोलावलं होतं. स्वाभाविकपणे माझ्या वाहतुकीचा मार्ग त्यावेळेस म्हणजे माझी मोटरसायकल. मी गेलो तिथं. त्या दिवसात 250 सीसीचं सिंगल स्ट्रोकचं यंत्र म्हणजे मोठी मोटरसायकल होती. आज मी तिला माझ्याकडे आज जी आहे तिच्याजवळ पार्क केलं आहे तर विनोद वाटतो, पण त्या दिवसात ही एक मोठी गाडी होती, रस्त्यावरती सगळ्यात जोरात जाणारी गोष्ट होती. म्हणून मी गेलो तिथं आणि आणखीन काही लोकं होती त्या जागी काम करणारी. तर एका लहानशा लुनावर, एक अगदी लहान गाडी असायची लुना नावाची, कायनेटिकची. तर या लुनावर हा माणूस भाजी आणायला जायचा, कारण ही जागा जरा दूर होती जंगलांमध्ये. आणि मग तो या सगळ्या बॅग घेऊन येत होता. कुठलासा ट्रक चालला होता आणि ट्रकनं त्याला धडक देऊन रस्त्यावर खाली पाडलं.
तो खाली पडला, थोडंफार लागलं, फार मोठं काही झालं नाही, पण थोडंफार थोडं सोलवटलं गेलं, हाडं शाबूत राहिली. म्हणून तो आला आणि काय झालं ते सांगत होता. माझ्याकडे शक्ती नव्हती म्हणून तो मला असं ढकलू शकला. रस्त्यावर तुमच्याकडे कायम थोडी शक्ती असली पाहिजे. मी म्हटलं, रस्त्यावरच असं नाही, जर तुमच्याकडे शक्ती नसेल तर ते तुम्हाला इथं तिथं ढकलतील. दुर्दैवानं जग असंच बनलंय. म्हणूनच एक आध्यात्मिक जागा महत्त्वाची आहे, जिथं लोकांकडे त्यांच्या शक्तीनुसार बघितलं जात नाहीये. लोकांकडे त्यांच्या शारीरिक बळानुसार किंवा आर्थिक बळानुसार किंवा इतर कशानुसार पाहिलं जात नाहीये, पण लोकांची किंमत केली जाते ते जे कोण आहेत त्यामुळे. आपल्याला असा समाज निर्माण करण्याची गरज आहे. ही घराच्या आतली हिंसा, मला माहिती आहे अनेक लोक ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतायत, जणू काही ही स्त्री पुरुषातली समस्या आहे. ही स्त्री पुरुषांची समस्या नाही आहे, ही माणूस विरुद्ध काही अशी समस्या आहे. जे काही तुमच्यापेक्षा कमजोर असतं, जर ते खूप लहान असलं तर तुम्ही त्यावर पाय द्याल, जर थोडं मोठं असेल तर त्याला दगड माराल, जर आणखीन मोठं असेल तर एक काठी घेऊन माराल. अगदी काही. का लोक दिसेल त्या गोष्टीला गोळी घालत गेले? का वन्यजीवांची शिकार होते? कायम अन्नासाठी म्हणून नाही. जर त्यांनी केवळ अन्नासाठी जिवंत राहण्यासाठी केलं असतं तर ती गोष्ट वेगळी. बहुतांशी प्राणी हे केवळ मजेसाठी मारले गेलेत, त्यांना तुम्हाला उलटी गोळी झाडता येत नाही म्हणून. म्हणून तुम्ही एका रेड्याला गोळी मारता कारण तो तुम्हाला उलटी गोळी मारू शकत नाही. तुम्ही लहान मुलाला मारता कारण तो तुम्हाला मारू शकत नाही. तुम्ही एका स्त्रीला मारता कारण ती तुम्हाला मारू शकत नाही. म्हणून हे सगळीकडेच चालू आहे. पण आज स्त्रियांकडे पर्याय आहेत. वेळ आली आहे ते पर्याय निवडण्याची. आपण सगळं काही लगेच ठीक करू शकत नाही, पण तुम्ही सगळेजण ज्यांना मुलं आहेत, घरातल्या लहान मुलीला सशक्त बनवणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. सबलीकरण म्हणजे आता उद्यापासून ती शोषण करणारी बनावी असं नाही. सबलीकरण म्हणजे तुमच्यामध्ये दुसऱ्या कुणाचं शोषण करण्याची गरजच उरली नाहीये, याला सबलीकरण म्हणतात. एक माणसाचं तेव्हाच खऱ्या अर्थानं सबलीकरण होतं. जर मी इथं बसलो तर मला स्वतःहून अगदी छान वाटतं. मला माझ्या खाली 10 लोकं असण्याची गरज नाही मला मोठं वाटण्यासाठी. याला सबलीकरण म्हणतात. जर या प्रकारचं सबलीकरण व्हायचं असेल तर तुम्हाला आध्यात्मिक प्रक्रियेकडेच लक्ष द्यावं लागणार. संपूर्ण जगाला आध्यात्मिक प्रक्रिया म्हणजे वर किंवा खाली बघणं नाही, हे आत लक्ष वळवण्याबद्दल आहे आणि आपण जे कोण आहोत त्याच्या मूळ प्रकृतीला स्पर्श करण्याबद्दल आहे. जर आपण त्याला स्पर्श केला नाही, आपण प्रत्येक इतर प्राण्यासारखे असू. एकदा असं घडलं, एक सिंह जंगलातून चालला होता आणि त्याला मोठं असल्यासारखं वाटत होतं, या कौटुंबिक हिंसेतल्या पुरुषांसारखं. इकडे तिकडे जरा मिरवत होता. त्याला एक कोल्हा दिसला. त्यानं त्याला पकडलं आणि म्हणाला, कोण आहे या जंगलाचा राजा? कोल्हा कसा असतो तुम्हाला माहिती आहे. तो म्हणाला, प्रभू, तुम्ही फक्त जंगलाचेच नाही, संपूर्ण विश्वाचे राजे आहात. तो आणखीन जरा, त्याची छाती आणखीन फुलली आणि असाच पुढे दिमाखात चालत होता. मग त्यानं पहिला एक बिबट्या त्याला पकडला. कोण आहे या जंगलाचा राजा? तो थरथर कापू लागला, कारण सिंहापुढे तो काहीच नाहीये. तो म्हणाला, नाही नाही, नक्कीच तुम्ही जंगलाचे राजे आहात, याबद्दल काही संशय नाही. जर मला दोन पर्याय द्याल तर मी म्हणेन तुम्ही आणि तुम्हीच. मग त्याला खरंच खूप भारी वाटत होतं, एक बिबट्यासुद्धा थरथर कापतोय त्याच्यापुढे. आणि मग तो थोड्या खुल्या जागेत आला. तिथं त्याला एक मोठा हत्ती दिसला उभा असलेला. त्यानं मोठ्यानं विचारलं, कोण आहे या जंगलाचा राजा? हत्तीनं एकही शब्द न बोलता सोंडेनं धरून त्याला उचलला, गोल फिरवला आणि जोरात जमिनीवर आदळला. त्याची दुखरी पाठ चोळत सिंह म्हणाला, तुम्ही मला नुसतं सांगितलं असतं तरी चाललं असतं. हत्ती म्हणाला, मला सुद्धा स्पष्ट करून सांगायचं होतं. तर हा प्रॉब्लेम की जिथं कुठं तुम्हाला कोणीतरी तुमच्यापेक्षा किंचित कमजोर सापडतं, शारीरिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या, तुम्हाला त्यांना चेचायचं असतं. ही अगदी पशु प्रवृत्ती आहे. प्राण्यांसाठी ठीक आहे असं करणं, माणसाने करणं ठीक नाही आहे.